जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माऊली मोटर्स इथे आलेलो आहे. माऊली मोटर्स हे जे शोरूम आहे मित्रांनो, पैठण रोड, संभाजीनगर, औरंगाबाद ह्या रोडवरती शोरूम आहे. माऊली मोटर्समध्ये तुम्हाला कमर्शियल गाड्याचा सगळ्यात मोठा स्टॉक पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत 4-5 फोर व्हीलर हे ठेवत असतात. ह्या फोर व्हीलरमध्ये मला जे क्रूजर आहे, फोर्स कंपनीची क्रूजर सगळ्यात जास्त डिमांडिंग गाडी आहे. आपले व्ह्युअर, सबस्क्रायबर, फॉलोवर ह्या गाडीची डिमांड करतात. तर ही गाडी मला इथं उभी दिसली. मी विचारलं की भैया म्हटलं ही गाडी विक्रीसाठी का कोणी आलं याच्यात? तर ही गाडी विक्रीसाठी मित्रांनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. जे कोणी फोर्स क्रूजर शोधतंय, बजेटमध्ये गाडी मिळणार आहे त्यांना, तर त्यांच्यासाठी फोर्स क्रूजर आहे. ही गाडी तुम्हाला दाखवतोय. बट त्याआधी सांगतोय की यांच्याकडं कमर्शियल गाड्याचा खूप मोठा स्टॉक असतो. टाटा एस, अशोक लेलँड दोस्त, मॅजिक, सुप्रो, जितो, हायवा, 12 चक्का, 16 चक्का, 10 चक्का, असा असंख्य वेगवेगळे कमर्शियल व्हेकल जे आहे यांच्याकडे अवेलेबल राहतात. बट आपण खास आजच्या ह्या व्हिडिओमध्ये 3 फोर व्हीलर कव्हर करतोय. तर सगळ्यात आधी आपण क्रूजरपासून स्टार्ट करू किंवा फोर्डपासनं किंवा Swift dzire, स्विफ्टपासनं. तर मला वाटतंय की कोणत्या गाडीपासून स्टार्ट करायचं,
फोर व्हीलरपासून
तर फोर्स क्रूजरपासून स्टार्ट करू. तर मित्रांनो, एक्झॅक्ट माझ्यासमोर फोर्स क्रूजर आहे. मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. हा गाडीचा साईड प्रोफाईल लुक आहे. हे ट्रॅक्टर बी विक्रीला आहे काय? ट्रॅक्टर सुद्धा मिळेल नाही यांच्याकडं. तर फोर्स क्रूजर आहे, MH 06 मध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. गाडीचं इंजन वगैरे सुद्धा एकदम कडक आहे. टायर कंडिशन 65% टायर कंडिशन असणार आहे. हे गाडीचं आतमधनं गाडीचं इंटेरियर आहे. हे सीट कंडिशन, पाठीमागनं गाडी दाखवतो तुम्हाला. जय महाकाल. हे बघा मित्रांनो, फोर्स क्रूजर बऱ्याच दिवसानंतर मला असं वाटतंय की कमीत कमी 7-8 महिन्यानंतर मी फोर्स क्रूजर बघितली कोणाकडे तर विक्रीसाठी आली म्हणून. कारण की ही जी गाडी मित्रांनो आल्यानंतर जास्त दिवस टिकत नसते, म्हणजे जास्त दिवस राहत नाही कुठं, लगेच विकल्या जाते. कारण की ह्या गाडीचं डिमांड जे आहे खूप आहे, बऱ्याच जणाला ही गाडी पाहिजे. तर आता आपण गाडीच्या डिटेलवर येऊ. भैया, कधीचं मॉडेल आहे?
हे 5चं मॉडेल आहे.
2005 मॉडेल आहे मित्रांनो, 2005ची गाडी आहे. किती किलोमीटर चाललेली आहे?
माहिती
किलोमीटर सांगता येणार नाही, तुम्ही कॉल करून विचारू शकता. ऑनर किती आहे?
फर्स्ट ओनर आहे.
गाडी जी आहे फर्स्ट ऑनरमध्ये मित्रांनो, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये. इन्शुरन्स वगैरे सगळं काही तुम्हाला क्लिअर भेटणार आहे.
क्लिअर भेटेल.
ऑफर काय ठेवलेलं आहे?
3,20,000 रुपये.
3,20,000 रुपये ह्या फोर्स क्रुझरचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. 3,20,000 रुपये ऑफर आहे, म्हणजे याच्यामध्ये कमी होणार आहे, फिक्स प्राईज नाही आहे. ऑफर दिलेला आहे. ऑफर म्हणजे आस्किंग प्राईज असतो, म्हणजे यांना ह्या किमतीमध्ये विकायची, बट तुम्हाला ह्या किमतीत घ्यायची नाही, याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे. तर 3,20,000 रुपये फोर्स क्रुझरचा ऑफर दिलेला आहे, याच्यात कमी होईल. गाडी तुम्ही स्वतः इथं येऊन बघा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. तर फोर्स कंपनीची क्रुझर गाडी आहे, मस्त अशी सजवलेली गाडी आहे. सायलेन्सर, हे सायलेन्सर आहे का शोसाठी आहे?
शोसाठी.
तर हे शोसाठी लावलेलं आहे, सायलेन्सर नाही आहे. ऑल ओव्हर गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. जर तुम्हाला ह्या गाडीमध्ये इंटरेस्ट आहे, घ्यायची आहे, तर डिस्क्रिप्शन चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा, व्हिजिट करा शोरूमवरती, गाडी टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. तर ही होती फोर्स कंपनीची क्रुझर. आता नेक्स्ट गाडी बघू. तर नेक्स्ट आहे आपल्याकडं फिगो आहे. कधी फोर्ड कंपनीची फिगो आहे. तर ही MH 20 local Sambhajinagar Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे. Ford Figo white colour, 55% tyre condition आहे, अलॉय वगैरे नाही आहे गाडीवर. कुठे मला स्क्रॅचेस वगैरे दिसत नाही, बट ते इथं थोडं गंजलेलं आहे, गंजलेलं म्हणता याला, जंग गंज खोलून दे. हा side profile look, titanium model, Ford Figo. Okay, हे गाडीचं डॅशबोर्ड, इंटेरियर, एअरबॅगसुद्धा मिळणार आहे तुम्हाला गाडीमध्ये. म्युझिक सिस्टम आहे, सीट कंडिशन वगैरे बी छान आहे. तर मित्रांनो आता आपण डिटेल्सवरती येऊ गाडीच्या. 2011 मॉडेलची गाडी आहे. ऑनर फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे.
फर्स्ट ओनर आहे. किलोमीटर सांगता नाही येणार.
किलोमीटर मित्रांनो सांगता येणार नाही, मुलगा आहे कामावरचा, मालक जे आहे ते थोडे बिझी आहे कामामध्ये, त्याच्यामुळं सोबत इथं काम करणार मुलगा आहे. तुम्ही कॉल करून किती किलोमीटर वगैरे विचारू शकता. इन्शुरन्स वगैरे सगळं काही क्लिअर आहे.
क्लिअर आहे.
ऑफर काय ठेवलेलं आहे?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. क्रुझर 3,20,000, फोर्ड फिगो 1.5 लाख रुपये. गाडी छान कंडिशनमध्ये आहे. तुम्हाला ह्या किमतीमध्ये आल्टोसुद्धा मिळणार नाही, अशा किमतीमध्ये तुम्हाला फोर्डची फिगो मिळते 1.5 लाख रुपयामध्ये, म्हणजे ऑफर प्राईज आहे, याच्यामध्ये सुद्धा कमी होणार. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर स्विफ्ट आहे आपल्यासमोर MH 02मध्ये, VXI मॉडेलमध्ये मित्रांनो. Tyre condition 75% tyre condition आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. खोलून ठेव.
स्कॉर्पिओ?
स्कॉर्पिओ नाही.
ओके, जाऊ दे. अरे तू मग पहिलं सांगायचं ना मला, लोकाची गाडी नदी.
तुम्हाला पहिले सांगितलं होतं.
तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये फोर्ड फिगो बघितली आणि एक क्रूजर बघितली, फोर्स कंपनीची क्रूजर आणि फोर्ड फिगो अशा दोन गाड्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. फोर व्हीलर सोडून जर तुमचा इंटरेस्ट जर कमर्शियल गाड्यामध्ये असेल तर हे बघा, ह्या कमर्शियल गाड्याचा पूर्णच पूर्ण स्टॉक लावलेला आहे. तर ह्या गाड्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. कॉल करून तुम्ही ह्या पूर्ण गाड्याची डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.